नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे पालक वडा. त्याच्यासाठी मी इथे जिरे हे भाजून घेतलेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडे धने टाकू आणि थोडी बडीशेप टाकून हे सर्व कुटून घेऊ. शक्यतो हे खलबत्त्यात कुटूनच घ्यायचे आणि नंतर आपण अर्धा इंच आल्याचा तुकडा घेऊन तेही ठेचून घेऊ. तर आता मी इथे पालक घेतलेला आहे, तो धुवून चिरून घेतलेला आहे. त्यात मी एक कांदा टाकलेला आहे. शक्यतो पालक हा धुवूनच घ्यायचा आणि मग चिरून घ्यायचा. तर इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, ठेचलेले आलं टाकलेले आहे आणि आपण जे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले होते ते मसालेही टाकायचे. आता इथे मी ओवा हातावर चोळून घेतलेला आहे, गरजेनुसार मीठ टाकलेले आहे, थोडासा लाल मसाला, थोडी हळद, थोडंसं बाजरीचं पीठ टाकलेलं आहे. तुम्ही तांदळाचंही पीठ टाकू शकता किंवा मैदाही टाकू शकता. आता हे आपण सर्व व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेऊ आणि इथे आपण जशी गरज पडेल तसं बेसन पीठ टाकायचं आहे. पाणी हे अजिबात वापरायचं नाही. आता आपण हे बेसन पीठ हळूहळू त्याच्यामध्ये मिक्स करायचं, त्याला आपोआप पाणी सुटत जातं पालकाला. तर आता याच्यात पुन्हा आपण थोडंसं बेसन पीठ टाकू आणि पुन्हा ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. आपल्याला वडे जमतील ह्या अंदाजाने आपण पीठ मळायचं. तर इथे आपलं ह्या पद्धतीने पीठ हे मळून झालेलं आहे. आता एका कढईमध्ये तेल घेऊन आपण ते गरम करण्यासाठी ठेवू. इथे मी हाताला पाणी लावून घेतलेलं आहे आणि थोडंसं पीठ घेऊन आधी आपण त्याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहे ह्या पद्धतीने. तर मी इथे सर्व मिश्रणाचे असे गोळे करून घेतलेले आहे. आता आपण ते गोळे तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. हे गोळे एक मिनिटांपेक्षा जास्त तळायचे नाही, ते थोडे कच्चे राहू द्यायचे आपल्याला आणि नंतर काढून घ्यायचे आहे लगेच. शक्यतो पालक वडे बनविताना असे दोन स्टेपमध्येच बनवत जा. आता असे मी वडे काढून घेतलेले आहे. आता इथे एक प्लेटमध्ये मी तो वडा ठेवलेला आहे आणि वरून प्लेटने त्याच्यावर आपण असं प्रेस करून घेऊ आणि पातळ प्रेस करायचा आहे, जाड ठेवायचा नाही. जाड ठेवला तर तो कच्चा लागतो मधून, त्याच्यामुळे जितका पातळ करता येईल तितका आपण असा पातळ करून घेऊ. ह्या पद्धतीने प्रेस करून घ्यायचे आहेत. आणि दुसरी एक पद्धत अशी, आपण हाताला तेल लावून घ्यायचं आणि हातावर पण असे आपण पातळ करून घेऊ शकतो. जर जाड राहिला तर तो मधून कच्चा लागतो. तर ह्या प्रकारे असे सर्व करून घ्यायचे आहेत पातळ हातावरच, हातावर किंवा मग तसे प्रेस करून. तर ह्या प्रकारे मी सर्व केलेले आहे आणि आता एक एक करून ते वडे आपण तळून घेणार आहोत. ते मधून मधून थोडे असे आलटी पलटी करत जा आणि छान असा रंग येईपर्यंत तळून घेऊ. खूपच छान कुरकुरीत होतात हे पालक वडे, तुम्ही नक्की बनवून बघा आणि कसे वाटले मला लाईक करून सांगा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.